नमस्कार, Hindusthan Post मध्ये मी हर्षद वैद्य आपल्या सर्वांचं स्वागत करतो. नुकतीच शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना UNESCO ने वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा दिला आहे. Maharashtra साठी, तमाम शिवभक्त लोकांसाठी ही प्रचंड अभिमानाची आणि अत्यंत गर्वाची गोष्ट आहे. या बारा किल्ल्यांच्या मार्फत आपल्या भारतीय सगळ्या लोकांना आणि Maharashtra तील सर्व लोकांना शिवाजी महाराजांचा इतिहास नेमका आहे काय, हे बारा किल्ले नेमकं महाराजांच्या इतिहासामध्ये काय काय महत्व राखून आहे, या सगळ्याचीच ओळख व्हावी यासाठी Maharashtra शासनाच्या Amrut या संस्थेतर्फे Durgotsav दोन हजार पंचवीस ही एक मोठी अभिनव योजना किंवा अभिनव मोहीम राबवली जात आहे. आज याच मोहिमेबद्दल जाणून घेण्यासाठी, ही मोहीम आहे काय, याची कार्यपद्धती कशी आहे, याच्याबद्दल सगळ्याची सविस्तर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत Amrut संस्थेचे व्यवस्थापकीय संचालक सर विजय जोशी सर. सर, तुमचं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद.
सर, मला पहिला प्रश्न असा की एक इतकी महत्वाची आणि इतकी Maharashtra च्या संपूर्ण तमाम शिवप्रेमी लोकांच्या मनातली गोष्ट जी आहे, अशा पद्धतीचा Durgotsav दोन हजार पंचवीस ही संकल्पना आपल्याला सुचली कशी आणि कशा पद्धतीने याची सुरुवात झाली?
हो, विषय असा निघाला की ज्यावेळेला UNESCO नं बारा गडदुर्गांना व जागतिक वारसा स्थळांच्या नावामध्ये नाव समाविष्ट केलं, तो विषय आमच्या डोक्यात होता की या विषयाच्या अनुषंगाने शिवाजी महाराजांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आपल्याला काही करता येईल का, आणि Amrut ही संस्था त्यामध्ये काही सक्रिय पार्टिसिपेट करू शकेल का, असे आमच्या Amrut परिवारातल्या काही अधिकाऱ्यांमध्ये चर्चा सुरू झाली. आम्ही विचार करत होतो की मग हा विषय Amrutशी कसा काय संबंधित असू शकेल, मग Amrutच्या मेमोरंडम ऑफ असोसिएशन मध्ये हा मुद्दा आहे का, याची आम्ही तपासणी केली. त्यावेळेला आमच्या लक्षात असं आलं की मा Amrut या संस्थेच्या Amrut ही संस्था बेसिकली Maharashtra संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी, Amrut ही Maharashtra शासनाची स्वायत्त संस्था आहे. त्याच्या मेमोरंडम ऑफ असोसिएशन मध्ये काही मुद्दे लिहिलेले आहेत जे या संदर्भात काम करतात. कारण नाहीतर Amrut ही संस्था खुल्या प्रवर्गातील अशा जातींसाठी काम करते ज्या जाती ज्या जातींसाठी इतर कुठलीही संस्था, महामंडळ किंवा आयोग त्यांना फायदा मिळत नाही, अशा संस्था अशा जातींसाठी Amrut ही संस्था काम करते. परंतु जर आपण बारा गडदुर्गांचा विषय घेतला तर तो सर्व जाती धर्मांना एकत्र आणणारा तो एक धागा असू शकतो. मग आणि या मुद्द्याच्या आधारावर भारतीय समाज, विशेषतः महाराष्ट्रीय समाज एकसंघ बनवण्याकरता एक चांगला मुद्दा आपण निर्माण करू शकतो हे आमच्या लक्षात आलं. मग आम्ही मेमोरंडम ऑफ असोसिएशन जो Amrut संस्थेचा शासनाने मान्य केलेला आहे त्याचा अभ्यास केला. त्या अभ्यास केल्यानंतर त्यामधले काही मुद्दे असे आहेत की जे आम्हाला एकदम चांगले वाटले. त्यामध्ये लिहिलेलं आहे की राष्ट्रभाव आणि बंधुभाव निर्माण करणे, समाजाच्या एकत्रीकरणासाठी काम करणे, समाज उपयोगी उपक्रमांना प्रोत्साहन देऊन चांगल्या मंगल कार्यासाठी समाज घटकांना संघटित करणे, याच्या पूर्ततेसाठी बऱ्याच काही गोष्टी आपण करू शकतो हे आमच्या लक्षात आलं.
आणि मग आम्ही एक प्रस्ताव तयार केला आणि तो प्रस्ताव आम्ही शासनाकडे सादर केला. माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे आम्ही प्रस्ताव सादर केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत आम्हाला माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस सर यांच्याकडनं आम्हाला मान्यता मिळाली की तुम्ही हा उपक्रम राबवू शकता. आम्हाला इतका आनंद झाला की इतक्या लवकर आम्हाला परवानगी मिळाली, कारण आमचं उद्दिष्ट फार स्वच्छ होतं, स्पष्ट होतं की समाजातल्या सर्व घटकांना, भारतीय समाजाला एकसंघ करणं, सर्व जाती भेद दूर करून सगळ्या समाजाला एका विशिष्ट ध्येयासाठी, एका विशिष्ट धोरणासाठी एकसंघ करणं हा आमचा उद्दिष्ट होता.
बरोबर.
आणि मग त्यानंतर आमची कार्यवाही सुरू झाली आणि नंतर या प्रवासाला आम्ही सुरुवात केली.
तर आता तुम्ही मला संपूर्ण आपल्या सगळ्या प्रेक्षकांना पण हे Durgotsav दोन हजार पंचवीस ही संकल्पना कशा पद्धतीने आकाराला आली हे सांगितलं, पण आम्हाला जाणून घ्यायची उत्सुकता अशी आहे की नेमकं या Durgotsav दोन हजार पंचवीस या मोहिमेमध्ये जर एका माणसाला सहभागी व्हायचं असेल तर कशा पद्धतीने करावं लागेल, नेमकी याची सगळी प्रोसिजर काय आहे, कशा पद्धतीने हे काम करणार आहे?
चालेल. तर याच्यामध्ये नंतर आम्ही काय केलं की ज्यावेळेला शासनाकडे परवानगी मिळाली त्यानंतर आम्ही दोन गोष्टी लक्षात घेतल्या. संपूर्ण Maharashtra भर आम्ही सर्वे केल्यानंतर एक गोष्ट अशी लक्षात आली ती अशी की दुर्ग गड दुर्ग बांधणे ही जी प्रक्रिया Maharashtra भर पूर्वी आम्ही लहान असताना करायचो, इतक्या उत्साहाने करायचो की अनेक गाव आमच्या शेजारी पाजारी प्रत्येकाच्या घरामध्ये गडदुर्ग बनवायचे आणि खूप मजा यायची आम्हाला. परंतु आजकालच्या नवीन पिढीमध्ये, विशेषतः मुंबईमध्ये वगैरे फ्लॅट सिस्टीममध्ये ही प्रक्रिया तेवढ्या प्रमाणात चालत नाही. मग पुन्हा एकदा शिवाजी महाराजांच्या गुणांना, त्यांचे पराक्रम, शौर्य, संस्कृती जतन, स्वदेशी, स्वभाषा यासारखे अनेक गुणांना उजाळा देण्यासाठी, या गुणांना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काय करता येईल असा विषय ज्यावेळेला सुरू झाला त्यावेळेला मग गडदुर्ग बांधणे, त्याच्या प्रतिकृती तयार करणे या संदर्भात आपण काही उपक्रम केला तर, असा तो विषय पुढे आल्यानंतर मग आम्ही ह्या बारा गडदुर्गांचे प्रतिकृती बनवून जी व्यक्ती अपलोड करेल त्यांना आपण काहीतरी एक विशेष प्रोत्साहनात्मक गोष्ट देऊ असं एक स्ट्रॅटेजी ठरली आमची. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी होती की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हे मान्य केलं की त्यांच्या स्वाक्षरीचं अभिनंदन पत्र जी जो अपलोड करेल त्याला आपण द्यायचं. आणि अभिनंदन पत्र त्याचा मायना शासनाकडे आम्हाला मंजुरी मिळाली आणि आम्ही इतका आनंदित झालो. प्रोसिजर इतकी साधी सोपी आहे की ज्यांना ज्यांना कोणाला हे बारा गडदुर्गांची नावं तर सगळ्यांना माहिती आहेत, ज्यांनी कोणी ह्या बारा गडदुर्गांची प्रतिकृती तयार करतील, प्रतिकृती तयार करायची आहे, नाहीतर काही जण ते दगड माती वाटेल तसं टाकतात आणि तो फोटो अपलोड करतात, अशा पद्धतीने त्याला गडदुर्ग म्हणता येणार नाही. तर गडदुर्ग बारा गुड गडदुर्ग कसे आहेत त्याचे फोटो आम्ही Amrut संस्थेच्या Amrut विद्या या प्लॅटफॉर्मवर आम्ही अपलोड केलेले आहेत किंवा गुगलमध्ये कुठेही ते उपलब्ध असतात. त्या गडदुर्गांच्या प्रतिकृती त्यांना प्रत्यक्षामध्ये तयार करायच्या आहेत. मोठे दरवाजे, माची, तटबंदी, लहान सहान गोष्टी त्यात दिसल्या पाहिजेत आणि हुबेहूब तशी प्रतिकृती आहे हे लक्षात आलं पाहिजे. ही प्रतिकृती तयार झाल्यानंतर आणि इव्हन त्याच्यामध्ये ते कल्पकता पण राहू शकतात की मावळा म्हणून त्यांनी काही बाहुल्या आणून ते ठेवायच्या, दरवाजावरचे काही हत्तीवर लावायचे किंवा मग काही दाणे टाकायचे. एक चार दिवसामध्ये दाणे वाढतात आणि मग त्या ठिकाणी घनदाट अरण्य अरण्य दिसायला लागेल, म्हणजे आजूबाजूला जंगल किती होतं याचा पण छान देखावा तयार होऊ शकतो. अशा पद्धतीनं कल्पकतेनं त्यांनी दुर्ग तयार करायचे आणि त्याचा एक सेल्फी फोटो काढायचा. सेल्फी फोटो काढून W W W dot Durgotsav dot com या आमच्या साईटला अपलोड करायचं किंवा आमच्या Mahaamrut dot O R G dot in या साईटला गेल्यावर सुद्धा ती लिंक आपल्याला उपलब्ध होते. आणि ही इमेज अपलोड झाल्यानंतर पुढच्या एक पाच ते दहा सेकंदाच्या आत माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या स्वाक्षरीचं आणि त्यांच्या सेल्फीचा फोटो असलेला अभिनंदन पत्र Maharashtra शासनाचं डायरेक्ट डाउनलोड ते करू शकतात. आजपर्यंत मला वाटते आठ हजार पेक्षा जास्त लोकांनी ते डाउनलोड केलेले आहेत. आमच्या त्या सर्व्हरवरचा ट्रॅफिक इतका वाढलेला आहे की काही वेळा तो तो हँग व्हायला लागलेला आहे. आम्हाला कल्पना नव्हती की इतका लोकांचा रिस्पॉन्स मिळेल. आता कुठे दोनच दोन ते तीनच दिवस झालेले आहेत आणि लोकांचा प्रचंड रिस्पॉन्स आहे. आणि अजून एक महत्वाची गोष्ट की कालावधी कुठला आहे, तर आम्ही ह्या कालावधी पंधरा ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर पर्यंतचा कालावधी दिलेला आहे आणि त्या कालावधीमध्ये ते आपला दुर्ग बांधून अपलोड करू शकतात.
सर तुम्ही
काही जणांचा अजून एक प्रश्न असतो, तो प्रश्न असा असतो की आम्ही दुर्ग बांधायचे कुठे? तर प्रत्येकाने आपापलं घर असेल, बंगला असेल तर त्या बंगल्यामध्ये दुर्ग प्रतिकृती तयार करता येतील. सोसायटी असेल तर सोसायटीमध्ये किंवा बाल्कनीमध्ये किंवा टेरेसवर किंवा शाळेच्या ग्राउंडवर, कुठेही, त्याला काही बंधन नाही. आकार किती असावा, प्रत्येकाची आपापली जागेची उपलब्धता आणि स्वतः किती वेळपर्यंत किती तन्मयतेनं ते काम करू शकतो याच्यावर ते अवलंबून राहील. आमचं त्याच्यावर काही बंधन नाही आहे.
ओके सर, संपूर्ण प्रोसिजर ऐकल्यानंतर आणि तुम्हाला जो एवढा प्रतिसाद मिळतोय हे बघितल्यानंतर आम्हाला ऐकल्यानंतर सुद्धा खूप छान वाटतंय आणि खूप मस्त हे वाटतंय की अशा पद्धतीने आमच्या लहानपणीच्या आठवणीत जागा झाल्या, कारण आम्ही पण लहानपणी किल्ले बनवायचो आणि या सगळ्या गोष्टी करायचो.
तर आम्हाला पण खूप खूप इंटरेस्टिंग वाटते ही सगळ्या गोष्टी. तर मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की Maharashtra तल्या सगळ्याच लोकांना गड किल्ल्यांचं आकर्षण खूप असतं आणि आपण कायमच शिवा शिवाजी महाराजांचा इतिहास लहानपणापासून शिकत आलोय आणि बरेच गड किल्ले आपण पण फिरलेले असतात. तर मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही सुद्धा या सगळ्या मोहिमेत आपण आहोत, पण तुम्हाला सुद्धा या गड किल्ल्यांची खूप आवड आहे, आवड ह्याच्यातून दिसते, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला ही कल्पना सुचलीच नसती. तर ह्या बारा किल्ल्यांमधला तुमचा आवडता Killa कुठला आणि का तो आवडतो तुम्हाला, ह्याच्याबद्दल पण आम्हाला सांगा.
हो हो बारा किल्ल्यांपैकी सगळ्यात माझा आवडता Killa आहे रायगड. खरं तर Amrut विद्या ह्या Amrut च्या डिजिटल ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर आम्ही सर्वच्या सर्व बारा गडदुर्गांचं महत्व, त्या त्या गडदुर्गांवर घडलेल्या घडामोडी आणि त्याच्यातले जे विशेष वैशिष्ट्ये आहेत त्या सगळ्यांची माहिती असलेले पॉडकास्ट आता काही दिवसातच आम्ही अपलोड करणारच आहोत. प्रत्येक गडदुर्ग त्याचं वैशिष्ट्य इतकं चांगलं आहे, प्रत्येकाला ह्याची या सगळ्या गडदुर्गांची माहिती असणं आवश्यक आहे. रायगड हा जसा शिवाजी महाराजांनी स्वतःच्या स्वतः त्यांनी बांधलेला तो गड आहे आणि खूप मोठा गड आहे, त्यांनाही तो खूप आवडायचा आणि त्या गडावर गेल्यानंतर आपल्याला सुद्धा इतका आनंद होतो. खूपच छान गड आहे अवश्य, आणि त्याचे वैशिष्ट्य जर तुम्ही ऐकलं बघितलं तर तुम्हालाही आनंद होईल. आणि मी सर्व लोकांना असं आवाहन करतो, दोन गोष्टींचं आवाहन मी करेन की सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी Durgotsav दोन हजार पंचवीस या Amrut च्या उपक्रमाला सगळ्यांनी चांगला प्रतिसाद द्यावा. जास्तीत जास्त लोकांनी गड दुर्गाच्या प्रतिकृती बांधाव्यात. फक्त बांधणे हा विषय असू नये, तर शिवाजी महाराजांनी गडदुर्ग बांधत असताना त्यांच्या पाठीमागे त्याची पार्श्वभूमी काय होती, त्यावेळेला त्यांचं अर्थकारण काय होतं, शिवाजी महाराजांनी गडदुर्ग बांधत असताना समाजातल्या सर्व घटकांना एकत्र आणून एकत्रितपणे त्यांनी गडदुर्ग म्हणजे गडदुर्गाचं संरक्षण करण्याची जबाबदारी सगळ्यांना दिलेली होती. त्यावेळेला सुद्धा अशा अनेक जाती होत्या, परंतु जाती भेद नव्हते, मनभेद नव्हते. तसा एकत्रित समाज करण्यासाठी आपण स्वतः सुद्धा काहीतरी करूया असा विचार करत गडदुर्ग त्याच्या प्रतिकृती बांधाव्या आणि मग त्या खरं याच्या पाठीमागचं जे उद्देश आहे ते उद्देश त्यामुळे नंतर साध्य होईल. फक्त कृत्रिमतेनं त्याचा प्रतिकृती बांधून ठेवली आणि फोटो अपलोड करून अभिनंदन पत्र डाउनलोड केल्यामुळे फक्त एवढ्या गोष्टीमुळे मूळ उद्दिष्ट साध्य नाही होणार. शिवाजी महाराजांनी काय केलं, असं एक स्वराज्य आणि सुराज्य उभारला की ज्यामुळे अनेक व्यक्ती निर्माण झाल्या आणि त्या व्यक्ती निर्माणामुळे राष्ट्र स्वराज्य, हिंदवी स्वराज्य निर्माण झालं आणि ते इतकी वर्ष टिकले की औरंगजेबाला दोन हजार सतराशे सात पर्यंत कितीही प्रयत्न केला तरी त्याला संपूर्ण हिंदवी स्वराज्य जिंकता आलेलं नाहीये. ही फॅक्ट आहे.
हे का बरं घडलं? कारण त्या हिंदवी स्वराज्यामध्ये शिवाजी महाराजांनी एक एक व्यक्तीला घडवलं आणि ती व्यक्ती अनेक कुठल्याही समाजातली होती. औरंगजेब मराठा मराठा असं कोणाला म्हणायचे? तर या भूभागामध्ये राहणाऱ्या सर्व लोकांना ते मराठा मराठा म्हणायचे. मग त्यामध्ये जातीला नव्हतं, त्यावेळेला हा जात हा विषय नव्हता. त्या या भूप्रदेशात राहणारे, ज्या वेळेला नंतर बाजीराव पेशवे आणि इतर पेशव्यांचे वंशज ज्या वेळेला मराठा साम्राज्याला प्रतिनिधित्व करत होते, तर त्यावेळेला सुद्धा त्यांना मराठा या या नावानंच ते ओळखले जायचे. अशाच पद्धतीनं आपण सुद्धा एक महाराष्ट्रीयन किंवा एक भारतीय समाज म्हणून एकत्र येऊया असा संकल्प करत आणि महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचे गुण लक्षात ठेवून ते गुण आपल्या अंगामध्ये बाणवण्यासाठी, त्यांच्या गुणांना उजाळा देण्यासाठी आपण गडदुर्ग बांधत आहोत ही भूमिका मनात ठेवून गडदुर्ग बांधावेत, तर या पाठीमागचं उद्दिष्ट खऱ्या अर्थाने साध्य होईल असं मला वाटतं.
सर, तुम्ही आम्हाला या सगळ्या इतक्या सुंदर आणि एका अभिनव कल्पनेबद्दल सांगितलं, त्याच्या मागची पार्श्वभूमी पण सांगितली, कशा पद्धतीने करायचं हे पण सांगितलं आणि जास्तीत आता लोक आता तुमचा प्रतिसाद तर मिळतोच आहे, तर आपल्या मुलाखतीनंतर अजून प्रतिसाद वाढणार आहे. सो या सगळ्या याच्यामध्ये प्रेक्षकांनी जास्तीत जास्त सहभागी व्हावं असं मीही आवाहन करतो या माध्यमातून.
येस,
आणि आपण तुम्ही आम्हाला वेळ दिलात, अत्यंत वेळा व्यस्त वेळापत्रकात आम्हाला वेळ दिलात, या मोहिमेबद्दल सांगितलं, या अभिनव कल्पनेबद्दल सांगितलं, याबद्दल Hindusthan Post तर्फे आपले मनपूर्वक आभार.
खरे. धन्यवाद, धन्यवाद.
तर हे होते विजय जोशी सर. त्यांनी आपल्याला या Amrut या संस्थेतर्फे राबवल्या जाणाऱ्या Durgotsav दोन हजार पंचवीस या मोहिमेबद्दल सांगितलं आणि ह्या मोहीम किती एक महत्वाची आणि किती मोठी संकल्पना आणि एक मोठी भावना घेऊन काम करते आणि याच्या मागचे विचार किती किती मोठे आहेत आणि सगळ्या समाजाला बांधून ठेवणारे आहेत त्याच्याबद्दल आम्हाला सांगितलं. त्याच्याबद्दल आपल्याला सांग आपल्या सगळ्यांना सांगितलं. की मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.